आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
लंपी स्किन रोगाचा जालना जिल्ह्यात प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. जालना जिल्ह्यात लंपी स्किन रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने पशुपालक शेतकरी चिंतेत आहेत. या रोगामुळे अनेक जनावरे दगावली असून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील अंधारी येथील शेतकरी सतीश प्रल्हाद हाके यांच्या एका गायीचा लंपी रोगाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. सतीश हाके यांच्या दोन गायींना लंपी रोगाची लागण झाली होती. यापैकी एका गायीचा लंपीने मृत्यू झाला तर दुसरीवर उपचार सुरू आहे. लंपी स्किन हा एक संसर्गजन्य रोग असून तो डास, माशा आणि गोचड यांच्या माध्यमातून एका जनावरापासून दुसऱ्या जनावरापर्यंत त्वचेवर गाठी येतात आणि त्यांना ताप येतो. यामुळे जनावरे अशक्त होऊन दूध देणे कमी करतात आणि काही वेळा त्यांचा मृत्यूही होतो. दरम्यान या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. शासनाने बाधित जनावरांवर त्वरित उपचार सुरू करावेत आणि मृत जनावरांच्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही जोर धरत आहे. लंपी स्किन रोगावर वेळीच नियंत्रण मिळवणे आवश्यक असून अन्यथा शेतीपूरक व्यवसाय असलेल्या पशुपालनावर मोठं संकट येण्याची शक्यता आहे.
8-10 दिवस ते थोडासा हे राहिला. त्याच्यानंतर आता हे गोरा हे मरण पावलेलं आहे. बघू शकता कसे चकदाडे वगैरे याला त्या लिपिंग आजाराचा जो प्रादुर्भाव आहे त्यांच्यामुळं झालेले आहे आणि यांचं सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी नाव दामू पिराजी हाके, त्यांची आई तर सध्या आहे. आजी, हे कधीपासून झाले?
सांगा सांगा तसं सांगत बोलतो सर.
आज 15 दिवस झाले काय.
हां का? याच्यावर इलाज काय केला?
गण भक्कम केला इलाज, पण आता काय इलाजच होऊ राहिला नाही.
आता खूप मोठं नुकसान झालेलं. तुम्हाला काय अपेक्षा आहे की काय करायला पाहिजे याच्यावर? काहीतरी इलाज काढायला पाहिजे.
चाकदाळी पडली त्याला.
याच्यावर काही ना काही इलाज लवकरात लवकर निघाला गेला पाहिजे, कारण की जे बाकीचे जे जनावर, आत्ता जे जनावर आहे, जे सध्या आहे, त्यांना त्यांच्यावर ही परिस्थिती यायला नको व झालेले नुकसान याने सरकारने ताबडतोब पंचनामा करून भरपाई करून द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे. नमस्कार, मी शेतकरी सतीश प्रल्हाद हाके, रायनार अंधारी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आज आमच्याकडे जनावरांची खूप वेगळी वेकट अवस्था झालेली आहे. लिम्पिक नावाचा जो आजार आलेला आहे त्याच्यामुळे गाईला असे गुते गुते येतात, गाय बिमार पडतायत आणि ते गुते गुतेवरती मोठे झाल्यानंतर आहे ना ते फुटतायत. काही जनावरं मेले पण आमच्याकडं. त्याला कुठल्याही प्रशासनानं किंवा सरकारी दवाखान्यानं, कोणी सरकारी डॉक्टरनं येऊन सुद्धा बघितलेलं नाही आहे. त्याला ताबडतोब काहीतरी सरकारनं याच्यावर काहीतरी विलास काढावा ही अपेक्षा करतो आणि जे झालेले नुकसान आहे त्याचा पंचनामा करून तुरंत भरपाई द्यावा. आज गाय.